माझ्या समोर स्वीकारत हाकलून देतात पोलीस म्हणजे प्रायव्हेट लिमिटेड फोन येतो आणि त्यावेळेस त्याचा खोटा गुन्हा जरी असला तरी त्यांची तक्रार तक्रारकड नाही कुठलं कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं पदाधिकाऱ्यांचा फोन नाही नंबर नाही किंवा काय नाही तुम्ही सोशल मीडियावरती काही पोलीस स्टेशनच्या संदर्भामध्ये आक्षेप नोंदवलेला आहे तो नक्की प्रकार काय काय की आपण पोलीस स्टेशन अर्ज देतो साधा तो अर्ज पोलीस स्वीकारून पोच देणे हे त्यांचं फॅसिलिटी पहिले प्रामाणिकपणे काम आहे आणि ते काम करत नाही काल एका शेतकऱ्याचं काय झालं की त्याला रस्ता करत असताना झेडपी जिल्हा परिषद मुख्यमंत्री ग्राम सरकडून रस्ता होतोय तो रस्ता सर्वे नंबरनं होत नाही असं त्याचं मत होतं आणि त्याच्यासाठी त्याने दावा ते दाखल कोर्टात केलेला आहे ऑलरेडी मग त्याने एक तो अर्ज लिहिला की ते कॉन्ट्रेक्टराला माझे भूसंपादन कोणते केलेलं नाही काय नाहीये आणि हे भूसंपादन झालेलं नाही मला कुठली पूर्व नोटीस नाही माझ्यामधून रस्ता करतात त्याने कॉन्ट्रेक्दार विचारला कॉन्ट्रेक्दारांना त्याला धमकी दिली वाहनं अंगाव घालण्याचा प्रयत्न केला आणि रस्ता कार्य चालू केला त्यानंतर त्याने एक अर्ज लिहिला आणि तो शेतकरी पोलिस स्टेशनला अर्ज देण्यासाठी गेला तर त्याचा तो अर्ज स्वीकारला नाही ठाणे आमदारांना त्यानंतर त्याचा मला फोन आला की वकील साहेब हा अर्ज स्वीकारत नाहीत माझा तर काय करायचं तर अर्ज स्वीकारत नाही त्यानंतर म्हटलं की चल मी आलो मी इथं आल्यानंतर त्यांनी मी वकीलच्या वर्दी वर्दीवरच होतो आणि कोर्ट वगैरे माझ्या अंगात होता आणि मी साहेबांना म्हटलं की हा अर्ज घ्या तर ते म्हटलं डी ऑफिसरना भेटा मग मी डी ऑफिसरना भेटण्यासाठी गेलो तर डी ऑफिसर बंदोबस्तासाठी षटपळा शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी बंदोबस्त करण्यासाठी गेलेले होते मग डी ऑफिसरला फोन लावा मी डी ऑफिसरला फोन लावला तर त्यांचा काय फोन लागेल ना क्षेत्रा बाहेर म्हणायला लागलं तर मी परत ठाणे आमदारकडे गेलो की म्हणले की साहेब त्यांचा काय फोन लागला तर तुम्ही फोन करा अर्ज शिव कारण पोच द्या तर ते म्हटले तसं नाही मग अर्ज ते वकील आणि एक सामाजिक कार्यकर्ता मी एक शेतकरी संघटनेचा पदाधिकारी म्हणून या आठवडी तालुक्यात दहा वर्षाला काम करतो दोन्ही तालुक्यात खानापूर आठवडी विधानसभा मतदारसंघातून ह्या दहा वर्षात मी काम करत असताना सर्व अधिकाऱ्यांच्या बघण्याने ओळखी आल्या आणि ह्यातून ह्या माझा वकील असून सुद्धा अनेक पदाधिकारी असून अर्ज स्वीकारत तो मग सर्वसामान्याला न्याय काय देणार एखादा अडाणी माणूस जरी शेतफळ गावात नसले किंवा इकडल्या आपल्या कुठल्या अवळाई गाव आमचा असल्या विठल्यावर आला तर यांचा अर्ज माझ्यासमोर स्वीकारत नाही हाकडून देतात पोलीस म्हणजे एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी झाली ह्या ठिकाणी कुठल्या तरी अख्खाचा फोन येतो आणि त्यावेळेस त्याचा खोटा गुन्हा जरी असला तरी ते, ते नोंद होतो आणि त्याची चौकशी लागते त्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेपासून पोलीस पदाधिकारी त्या खोट्या गुन्ह्याला तपास करण्यासाठी मागं लागतात ह्यासाठी ह्या रोष केलेल्या मधून आपला एक माझा ही हेतू होता लोकांचा अन्याय करत आहेत नाही आता जे लेखी तक्रार अर्ज वगैरे जर नाही स्वीकारला तरी प्रत्येक ऑफिसमध्ये एक प्रोसिजर असते कि त्या ठिकाणी तक्रार बोग तक्रार पेटी तस ते प्रत्येक ऑफिसला असते तक्रार पेटी नाही त्यांची तर तिथं त्यांची तक्रार बुक नाही तक्रार पेटी असल्यानंतर त्या तक्रार पेटी खाली एक होय आणि पेन असतो किंवा होयला लिहच असते तक्रार पेटीत मी ह्या तक्रार पेटीत आज रोजी अर्ज ता टाकलेला आहे त्यांनी ह्या कारणाचा अर्ज तिथं सही करायचे असते त्याचा मोबाईल नंबर वगैरे जा सगळे लिहिज असते त्याने आणि तो अर्ज त्या ठिकाणी त्या पेटीत टाकून जायचं असते आणि तर त्या पे तक्रार पेटी नाही तक्रार नाही परत त्यांना त्या हालचाल रजिस्टर विचारलं म्हणजे तिथले जे अधिकारी आहेत ते कुठल्या दुटीसाठी किती वाजता बाहेर निघालेत समजा एखाद्या अधिकाऱ्यांनी नाईट केली असेल आणि तो विसऱ्यांसाठी ड्युटी संपली म्हणून तो सकाळी चालला असतात त्यांना तिथे लिहि जाईल या हालचाल रेस्टला की माझी ड्युटी संपली या टाईमिंगला मी तिथून चाललो तशी हालचाल रेस्ट नाही यांच्याकडं नाही कुठलं कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं पदाधिकाऱ्यांचं फोन नाही नंबर नाही किंवा काय नाही जर या महाराष्ट्र पोलिसांनी लोकांनी जरी काम नाही केलं तरी एक बोर्ड असतो की पहिली फर्स्ट स्टेज असते जिल्ह्याचे एस पीकड जिल्हा एस पीनं काम नाही केलं तरी प्राधिकरण असते पोलिसांचं प्राधिकरणावर तक्रार करा असा कुठलाही या पोलिसिशनला बोर्ड नाहीये असं कुठलंही काही नाहीये त्यामुळे तिथे गेल्यावर ना पेज पाण्याची लोक नाही वस्त आहे ना ठिकाणी हिरकणी कक्ष आहे पोलिस स्टेशनला अशा बऱ्याच या गोष्टी या ठिकाणी होत आहेत आणि या गोष्टीला दडपण येत आहे असं माझं तरी मत आहे या ठिकाणी